करियर म्हणजे केवळ आर्ट्स, कॉमर्स, सायन्स एवढेच नव्हे, तर व्यक्तीच्या आवडीनुसार त्याची शैली त्याला Media क्षेत्रातूनही निवडता येते. जसे की शिक्षणासाठी वापरले जाणारे मास Media, वृत्तपत्र, चित्रपट, रेडिओ आणि टेलिव्हिजन आणि नवीन इलेक्ट्रॉनिक शिक्षण माध्यम, संगणक अशा विविध Media क्षेत्रात मुंबईमध्ये कोणते कॉलेजेस आहेत आणि या संपूर्ण क्षेत्रातून कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत हे जाणून घेऊयात साठे महाविद्यालयाचे Media head department Gajendra Devda यांच्याकडून.
नमस्कार, मी गजेंद्र देवडा. मी मुंबईतील विलेपार्ले येथील साठे महाविद्यालयामध्ये मास Media डिपार्टमेंटचा एच ओ डी म्हणून कार्यरत आहे. मुळात बारावीनंतर तीन वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. B A M M C या नावाने हा अभ्यासक्रम ओळखला जातो. Bachelor of Arts in Multimedia and Mass Communication असं या कोर्सचं नाव आहे. आणि या कोर्समध्ये बारावीनंतर प्रवेश घेत असताना आपल्याला जी प्रोसेस करायची आहे त्यामध्ये सर्वात आधी विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला तिथला फॉर्म, ज्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचा आहे तो फॉर्म विद्यापीठाच्या वेबसाईटवरती आपल्याला भरावा लागतो. त्यानंतर ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये त्या कॉलेजचं प्रॉस्पेक्टस जे शंभर दोनशे रुपये अशा काहीतरी फीमध्ये उपलब्ध असतं ते घेऊन आणि त्याचं रजिस्ट्रेशन त्या कॉलेजसाठी आपल्याला करावं लागतं. या दोन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर पंचवीस मे ते दहा जून अशी ही प्रोसेस करायची वेळ आहे. त्यानंतर ज्या कोणी यासाठी ॲप्लाय केला असेल त्या सगळ्यांचे ॲप्लिकेशन चेक करून मग त्यानंतर तेरा तारखेला तेरा जूनला या संबंधीची पहिली मेरिट लिस्ट लागणार आहे आणि मग विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे त्या त्या महाविद्यालयात प्रवेश घेता येईल. पूर्वी या अभ्यासक्रमामध्ये जाहिरात आणि पत्रकारिता असे स्पेशलायझेशन हे थर्ड इयरला उपलब्ध होते. मुंबईमधल्या एकशे तीस महाविद्यालयामधून हा अभ्यासक्रम चालवला जातो. त्यापैकी बारा महाविद्यालय ही स्वायत्त म्हणजेच ऑटोनॉमस आहेत. या अभ्यासक्रमाचे जे जुने स्वरूप होते त्यामध्ये थर्ड इयरमध्ये मुलांना ॲडव्हर्टायझिंग किंवा जर्नलिझम असा एक विषय स्पेशलायझेशनसाठी निवडता येत होता. मात्र आता जे National Education Policy twenty twenty one आहे त्याप्रमाणे यात बदल झाला असून गेल्या वर्षीपासून ऑटोनॉमस कॉलेजेसनी एकत्रितपणे मेजर आणि मायनर असे सब्जेक्ट घेऊन जाहिरात आणि पत्रकारिता हे विषय विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले आहेत.
आता येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून इतर महाविद्यालयांमध्ये सुद्धा हा कोर्स याच पद्धतीने उपलब्ध होणार आहे. जेव्हा आपण प्रिंट मीडियाचा विचार करणार तेव्हा प्रिंट मीडियामध्ये आपल्याला रिपोर्टरपासून तर उपसंपादकापर्यंत कुठेही आपल्याला या संबंधीचं प्रशिक्षणसुद्धा इथे मिळतं आणि ती संधी हा कोर्स पूर्ण केल्यानंतर उपलब्ध असते. रेडिओमध्ये काम करत असताना त्यामध्ये गव्हर्नमेंट रेडिओ म्हणजेच ऑल इंडिया रेडिओ किंवा प्रायव्हेट चॅनल्स म्हणजेच वेगवेगळे एफ एम चॅनल येथे नोकरीची संधी उपलब्ध असते. त्यामध्ये आपल्याला अँकर, ट्रान्सलेटर किंवा रेडिओ जॉकी म्हणून जॉब करता येतो. याखेरीज बरीचशी कामं ही टेक्निकल स्वरूपाची असतात, त्यासाठीसुद्धा ही मुलं पात्र ठरतात. आणि आत्ता बरीचशी मुलं जी आहेत ती या वेगवेगळ्या अशा खाजगी एफ एम रेडिओमध्ये किंवा ऑल इंडिया रेडिओमध्ये कार्यरत आहेत. खूप सारे बा रिजनल चॅनल्स हे आपल्याला मुंबईमध्ये जे आहे ते दिसतील. त्या सगळ्या रिजनल चॅनल्समध्ये, विशेषतः न्यूज चॅनल्समध्ये सगळ्या या बी एम एम सीच्या विद्यार्थ्यांना संधी असते. ज्या मुलांना पुढे उच्च शिक्षण घ्यायचं असेल, हायर Education, त्यासाठी सुद्धा त्यांना हा कोर्स करून परदेशात सुद्धा जाता येतं किंवा मुंबई विद्यापीठाअंतर्गत त्यांना Master of Arts in Communication and Journalism किंवा M A E M A Master of Arts in Entertainment Media and Advertising असे पर्याय जे आहेत ते उपलब्ध असतात. त्यामुळे उच्च शिक्षण घ्यायचं असेल किंवा कोणत्याही माध्यमामध्ये काम करायचं असेल, हा कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. या कोर्समध्ये सध्या जो खूप मोठा बदल झाला आहे तो म्हणजे आत्ता एक खूप मोठा धुमाकूळ घालणाऱ्या या सोशल मीडियाचा. सोशल Media मार्केटिंग किंवा डिजिटल Media मार्केटिंग किंवा यासाठी लागणारं कंटेंट रायटिंग असेल, त्यासाठीचं असणारं फोटोग्राफी असेल किंवा यासाठीचं तांत्रिक काम असेल, त्या सगळ्या गोष्टींसाठी या कोर्समध्ये जे आहे ते शिकवलं जातं. आणि एक प्रचंड मोठी संधी या सगळ्या डिजिटल Media किंवा सोशल Media प्लॅटफॉर्मवरती आता या ग्रॅज्युएशन करणाऱ्या मुलांना उपलब्ध असते. बऱ्याचशा मुलांना ग्रॅज्युएशन करतानाच येथे इंटर्नशिप किंवा पेड इंटर्नशिप हे सुद्धा मिळते, त्याचासुद्धा फायदा या मुलांना होऊ शकतो.